कोण होणार कंधारचा नगराध्यक्ष? कंधार नगर परिषदेवर कोणाची सत्ता येणार? कंधार नगर परिषदेच्या निवडणुकीत पाणी पुरवठ्याचा मुद्दा ऐरणीवर. कंधार शहराला लागून जगतुंग तलाव आहे. तलावात शहराला वर्षभर पुरेल एवढा पाणीसाठा असतो. जवळ लिंबोटी धरण सुद्धा आहे. असे असताना नगर परिषदेच्या गलथान कारभारामुळे पाणीपुरवठा मात्र विस्कळीत आहे. कसेबसे लिंबोटी धरणातून पाईपलाईन टाकण्यात आली, पण शुद्धीकरण यंत्रणा बंद आहे. केवळ ब्लिचिंग पावडर टाकून पाणीपुरवठा केला जात असल्याने कंधार अशुद्ध पाणीपुरवठा होत आहे. त्यात फीडर वारंवार नादुरुस्त होत असल्याने 5-5 दिवस आड पाणीपुरवठा होतोय. पाणीपुरवठा विस्कळीत होत असल्याने यंदा कंधारच्या निवडणुकीत हाच मुद्दा ऐरणीवर आहे. इच्छुक उमेदवार आपणच पाणीपुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन देत आहेत. कंधारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि भाजपमध्ये प्रमुख लढत होत आहे. नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादीकडून स्वप्नील पाटील लुंगारे, भाजपाकडून गंगाप्रसाद यन्नावार, काँग्रेसकडून शहाजी नळवे निवडणूक रिंगणात आहेत. आतापर्यंतच्या काळात सत्ता भोगणाऱ्या कुणीही पाणीपुरवठ्याकडे लक्ष दिले नाही, केवळ राजकारण केल्याचा आरोप भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार गंगाप्रसाद यन्नावार यांनी केला.
आज आपण बघितलं की कंधार शहराला नैसर्गिकरित्या जलसाठा मोठ्या प्रमाणात आहे. एका बाजूला जगतुंग सागर आहे, दुसऱ्या बाजूला मन्याड नदी आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाऊस झाले आहे, दोन्ही जलसाठे ओव्हरफ्लो होऊन वाहत आहेत. परंतु आज परिस्थिती अशी आहे की गेल्या 8 दिवसापासून कंधार शहरामध्ये पाणी नाही, लोक पाण्यासाठी तरसत आहेत. एवढंच हे जर पाण्याची अवस्था अशी आहे तर त्या उपर जाऊन जर तुम्हाला जर सांगायचं असेल तर कंधार शहरामध्ये शुद्ध पाणी पुरवठासुद्धा होत नाही. गेले अनेक वर्ष झालं, अनेक वर्ष झालं म्हणजे आम्हाला जेव्हापासनं कळते तेव्हापासनं या ठिकाणी फिल्टरचं पाणीसुद्धा येत नाही. फक्त ब्लिचिंग पावडर टाकलं जातं, ब्लिचिंग पावडरच्या माध्यमातून पाणी ते नागरिकांना पाठवलं जातं. त्या व्यतिरिक्त कंधार शहरातील तलाव काठच्या जे वस्ती आहे त्या ठिकाणी डायरेक्ट बोरचं पाणी दिलं जातं. म्हणजे कंधार शहरामध्ये असणारे हे जे सत्तेमध्ये अनेक वर्ष गेली 50 वर्षापासून आहेत, त्यांनी कुठलीही लोकांच्या मूलभूत सुविधा देण्यासाठी प्रयत्न केले नाहीत. साधं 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 म्हणजे एवढा मोठ्या प्रमाणात असलं पाणीसुद्धा त्यांनी देऊ शकले नाहीत.
राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या गावातील ही निवडणूक असल्याने त्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. राष्ट्रवादीतर्फे स्वप्नील पाटील लुंगारे मैदानात आहेत. पाणी प्रश्नासह मूलभूत सुविधा पुरवणार असल्याचे आश्वासन लुंगारे यांनी दिले.
शहरातली पाणी पुरवठा, त्याच्यानंतर शहरातले रस्ते हे आज तागायत तर व्यवस्थित राहिलेले नाही आहेत. शहरामध्ये उशाला पायथ्याला दोन्हीकडं पाणी आहे. लिंबोटीची पाईपलाईन ही कंप्लीट आहे, तरीसुद्धा रोजचं एक टाईमसुद्धा शहराला पाणी येत नाही. आणि ते न येण्याचं कारण म्हणजे फिल्ट्रेशन जे आहे त्याची कॅपॅसिटी कमी. त्याच्यानंतर शहराला जो म्हणजे आपल्याला पाणीसाठा लागतो, त्याच्यासाठीचं मागचे जे नगराध्यक्ष होते त्यांनी कुठलीही अशी व्यवस्थित सुविधा नाही करून ठेवली, जेणेकरून शहराला जो पाणीसाठा आहे तो मुबलक प्रमाणात जर साठा आपल्याकडे राहिला तर आपल्याला पूर्ण शहरभरामध्ये त्याचं वितरण व्यवस्थित करता येईल. आता असं होतं आहे की लिंबोटीचं जर एखाद्या दिवशी ट्रान्सफॉर्मर हे झालं, जळालं किंवा बंद पडलं किंवा तिथल्या मोटरमध्ये जर काही प्रॉब्लेम आला तर शहराला 4-4 दिवस पाणी भेटत नाही. त्याच्यामुळं त्या सगळ्या विकासाच्या मुद्द्यावरच ही इलेक्शन राहणार आहे.
मागच्या टर्ममध्ये सत्ता एका पक्षाची तर नगराध्यक्ष दुसऱ्या पक्षाचा, त्यामुळे विकास कामांना खीळ बसला होता. आता कंधारकर कुणाला साथ देणार हे पाहावे लागणार आहे.